नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कशा आहात सगळे? मस्त ना? पावसा पाण्याच्या हार्दिक शुभेच्छा बरं का. कारण लोकांना मुंबईवाला जावाय म्हणल्यावर हरकून पोरी देत होता, बरोबर आहे का? मुंबईला माझी पोरगी, पुण्याला माझी पोरगी, आणि शेतकऱ्याला म्हणल्यावर नको गावाकडे म्हणल्यावर ए इकडे काय करायचंय म्हणायचं. आता बघा हाय का गेल्या बिल्डिंग मध्ये मुजल्या. अहो मुंबईला लय म्हणजे लय पाऊस झालाय व. आताच आमच्या दादांचा फोन आलता, ते म्हणले काय बाई सगळंच बंद करून ठेवलंय आणि घरात पण काय खायला नाही, आता काय करू? त्यातनं पण उपाशी पण झोपल, पण संध्याकाळी मच्छर फोडून काढतील, ह्याच कसं करायचं? लाईट पण बंद आहे. आरा रा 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 कुणा कुणाला असं चालू आहे सांगा कमेंट करून बरं का. आरा रा लय मुंबईकरांचा हाल चालू आहे रे देवा, जरा कमी कर त्यांचा हाल. हा आमची तर हवाय बघा शेतकऱ्यांची, किती पण पाऊस येऊ द्या, नो टेन्शन.